केंद्रीय कृषी व कल्याण मंत्रालयाच्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेले स्थायी सदस्यांच्या समित्याच्या माध्यमातून केंद्र सरकारला बजेटपूर्वी या हिवाळी अधिवेशनात सादर करण्यात आलेले आहे. तर या डिमांड डिमांड फॉर ग्रेट ग्रेड्समध्ये जे शेतकऱ्यांना कर्जमाफी पी एम किसान योजनेअंतर्गत बारा हजार रुपये आणि हमीभाव कायदा आणि सरसकट जे पीक विमा यासारख्या मागण्या केल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पन्न मिळत नाही, तर तसेच उत्पन्नातनी खर्च देखील मोठ्या प्रमाणात वाढ होत असताना दिसत आहे. तर शेत शेतमालाला योग्य ते भाव पण मिळत नाही आणि त्यामुळे जे शेतकऱ्यांना दिवसेंदिवस कर्ज कर्जाच्या बोजातनी दडपला जात आहे. तर त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी सरकारने या बजेटमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी स्थायी समितीच्या सदस्यांनी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर जी मुद्दा आहे ते हमीभाव हमीभाव कायदा हमीभाव शेतकऱ्यांच्या उत्पन्न शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याची घोषणा करण्या करणाऱ्या सरकारकडे स्थायी समितीच्या सदस्यांनी हमीभाव कायद्याची मागणी केली आहे. तर दिवसेंदिवस उत्पन्नातनी खर्च वाढ होत आहे, मात्र शेतमालाला योग्य बाजारभाव मिळत नाही आहे. त्यामुळे शेतकरी आत्महत्याचे प्र प्रमाण हे वाढलेले आहे. तर शेतमालाला योग्य बाजारभाव देऊन हमीभाव कायदा लागू करण्याचाही करण्याचीही मागणी या समितीच्या सदस्यांनी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर पी एम किसान योजनेअंतर्गत जे वार्षिक सहा हजार रुपये मिळतात त्याच्याबद्दल त्याच्यातनी बारा हजार रुपयांनी वाढून द्यावी. शेतकऱ्यांना दिलासा देणार दिल्या जाणाऱ्या पंतप्रधान सन्मान निधी योजनेअंतर्गत आता दुपटीने वाढ करून ही रक्कम सहा हजार रुपयावरून बारा हजार रुपये अशी करावी. तर शेतकरी मित्रांनो, कृषी केंद्रीय कृषी कल्याण मंत्रालयाच्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेली स्थायी सदस्याची समित्याच्या माध्यमातून करण्यात आलेल्या केंद्रीय कृषी व कल्याण मंत्रालयाच्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेल्या स्थायी सदस्याच्या समितीच्या माध्यमातून करण्यात आलेल्या मागण्या मान्य झाल्या तर या बजेटमध्ये त्यासाठी तरतूद करण्यात येईल. तर एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय अर्थमंत्री बजेट सादर करतील, त्यामध्ये कोणत्या मागण्या मान्य होतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.